नमस्कार, कृषी साथीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण कांदा बाजाराच्या आत डोकावणार आहोत, जिथे वरून सगळं शांत दिसतंय, पण आत एक खूप मोठा भूकंप तयार होतोय. हो, सध्याची जी स्थिरता आहे ना, ती वादळापूर्वीची शांतता आहे. आणि आजच्या या विशेष विश्लेषणामध्ये आपण त्याच येऊ घातलेल्या वादळाची, त्या भूकंपाची कारणमीमांसा करणार आहोत.
हे शब्द कुठल्या बातमीच्या मथळ्याचे नाहीत, तर शेतात दिवसरात्र राबणाऱ्या एका अनुभवी शेतकऱ्याने व्यक्त केलेला हा एक अचूक अंदाज आहे. ही एक अशी भविष्यवाणी आहे जी केवळ अनुभवावर नाही, तर जमिनीवरचं जे वास्तव आहे, जी ठोस कारणं आहेत, त्यावर आधारलेली आहे. चला तर मग या भूकंपामागे दडलेली प्रत्येक कडी आपण एक एक करून उलगडून पाहूया.
पण पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण. जर बाजारातील अशा खऱ्या आणि सखोल विश्लेषणासोबत नेहमी अपडेट राहायचं असेल, तर कृषी साथी परिवाराचा नक्की भाग व्हा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी कांद्याचा हा अपेक्षित भूकंप म्हणजे नेमकं काय आहे? त्यानंतर कसा एक संपूर्ण हंगामच पावसात वाहून गेला. मग बाजारातले आकडे आपल्याला काय इशारे देत आहेत? बाजारात फिरणाऱ्या अफवा आणि जमिनीवरचं वास्तव यातला फरक कसा ओळखायचा? जानेवारीसाठी भावाचा अंदाज काय असू शकतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या शेतकरी बांधवांवर कसा होणार आहे?
चला तर मग ह्या संपूर्ण कथेच्या मुळाशी जाऊया. आज बाजारात जे संकट दिसतंय ना, त्याची बीजं काही महिन्यांपूर्वी पडलेल्या त्या विनाशकारी पावसाने पेरली होती. तो नुसता पाऊस नव्हता, तो येणाऱ्या कांदा हंगामाच्या संपूर्ण पुरवठा साखळीवर झालेला एक थेट आणि जबरदस्त आघात होता.
झालं असं की सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जो मुसळधार पाऊस झाला, त्याने एका पाठोपाठ एक संकटांची जणू साखळीच तयार केली. सगळ्यात आधी शेतकऱ्यांनी जीवापाड जपलेल्या रोपवाटिका होत्या, त्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या. शेतकऱ्यांनी हिंमत नाही हरली. त्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तर तीन तीन वेळा रोपवाटिका टाकण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी पावसाने तो प्रयत्न अक्षरशः धुवून काढला. याचा सरळ आणि विनाशकारी परिणाम थेट लागवडीवर झाला आणि पेरणीमध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड घट झाली.
हा आकडा बघा, हा खूप धक्कादायक आहे. सप्टेंबर ते नोव्हेंबर हा तोच महत्त्वाचा काळ असतो जिथे मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड व्हायला हवी होती. पण याच काळात लागवडीत तब्बल ऐंशी टक्क्यांपर्यंत घट नोंदवली गेली. याचा अर्थ अगदी सरळ आहे आणि तितकाच गंभीर सुद्धा. जो कांदा जानेवारीमध्ये बाजारात यायला हवा होता, तो मोठ्या प्रमाणात शेतात लागलाच नाही, तो पेरलाच गेला नाही.
आणि संकट फक्त लागवड कमी होण्यापुरतं थांबलं नाही. ज्या शेतकऱ्यांनी निसर्गाशी दोन हात करून झगडून आपली पिकं कशीबशी वाचवली, त्यांच्या नशिबी उत्पादनात मोठी घट आली. विचार करा, जिथे एकरी शंभर पोती कांद्याचं स्वप्न पाहिलं होतं, तिथे हातात आली फक्त पंचवीस पोती. म्हणजे लागवडही कमी झाली आणि जे काही उगवलं तेही फक्त एक चतुर्थांश. दुहेरी फटका बसला.
निसर्गाने तर दगा दिलाच, पण बाजारानेही शेतकऱ्यांची निराशा केली. डिसेंबरमध्ये कांद्याचे भाव इतके पडले की अनेक शेतकऱ्यांनी उन्हाळी कांद्याच्या लागवडीकडे पूर्णपणे पाठ फिरवली.
एका बाजूला निसर्गाचा मार आणि दुसऱ्या बाजूला बाजाराकडून मिळालेली निराशा. यामुळे शेतकऱ्यांनी कांद्याऐवजी गव्हासारख्या पिकांना पसंती दिली आणि यामुळे भविष्यात येणाऱ्या पुरवठ्याची दरी आणखीनच मोठी झाली. बरं, आता शेतातलं हे वास्तव बाजारातल्या आकड्यांमध्ये कसं दिसायला लागलंय ते पाहूया, कारण आकडे कधी खोटं बोलत नाहीत. लागवडीतल्या संकटाचे पडसाद आता देशभरातल्या प्रमुख बाजारपेठांमध्ये स्पष्टपणे ऐकू येऊ लागले आहेत. हे आकडे बघा. हे आहे राजस्थानमधल्या प्रमुख बाजारपेठांचे. अलवर आणि शिखरसारख्या बाजारांमध्ये जिथे दररोज तीन ते पाच लाख कट्ट्यांची आवक असते, तिथे आज आवक किती होतीये? फक्त बारा ते चौदा हजार कट्टे. ही किरकोळ घट नाहीये, हा एक प्रकारे पुरवठा कोसळल्यासारखंच आहे. याचा सरळ अर्थ हाच की राजस्थानचा हंगाम वेळेच्या खूप आधीच संपलेला आहे. आता संपूर्ण देशाचं चित्र पाहूया. मध्य प्रदेशचा साठा संपला आहे. राजस्थानचा हंगाम आपण पाहिला, संपलेला आहे. गुजरातमध्ये पावसामुळे मालाची गुणवत्ता इतकी खराब झालीये की तो लांबच्या बाजारपेठेत पाठवण्याच्या लायकीचा नाही. अशा परिस्थितीत संपूर्ण देशाला दर्जेदार कांद्याचा पुरवठा करू शकणारं फक्त आणि फक्त एकच राज्य उरलं आहे आणि ते म्हणजे आपलं महाराष्ट्र. त्यामुळे आता संपूर्ण देशाची मागणी एकट्या महाराष्ट्रावर येऊन केंद्रित झालीय.
आणि जेव्हा बाजारात अशी परिस्थिती तयार होते ना, तेव्हा अफवांना पेव फुटतं. अशावेळी शेतकऱ्यांनी खूप सावध राहणं गरजेचं असतं. चला, सध्या बाजारात फिरणाऱ्या एका मोठ्या अफवेचं विश्लेषण करूया आणि त्यामागचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया.
बाजारात एक अफवा पसरवली जाते की बांगलादेश सतरा तारखेनंतर कांदा आयात करणं बंद करणार आहे आणि त्यामुळे बाजार कोसळेल. पण जाणकार शेतकऱ्यांच्या मते ही व्यापाऱ्यांची एक खेळी असू शकते, कारण देशांतर्गत पुरवठा इतका कमी आहे की भाव वाढणारे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे भाव वाढण्याआधीच शेतकऱ्यांकडून कमी दरात माल खरेदी करण्यासाठी ही अफवा पसरवली जात असल्याची दाट शक्यता आहे.
आणि वास्तव जर पाहिलं तर बांगलादेशला दररोज फक्त चाळीस ते पंच्याऐंशी ट्रक कांदा निर्यात होतो. देशांतर्गत असलेल्या प्रचंड तुटवड्याच्या महासागरात हा आकडा म्हणजे एका थेंबासारखा आहे. त्यामुळे ही निर्यात जरी बंद झाली तरी देशांतर्गत बाजाराच्या समीकरणावर त्याचा कोणताही मोठा परिणाम होणार नाही.
चला, आत्तापर्यंत आपण जी सगळी कारणं आणि आकडेवारी पाहिली, त्या सगळ्या कड्यांना एकत्र जोडून येत्या आठवड्यांसाठी बाजाराचा नेमका अंदाज काय आहे ते आता आपण समजून घेऊया.
ही टाईमलाईन खूप महत्वाची आहे, ती नीट समजून घ्या. पंधरा जानेवारीपर्यंत बाजारात आवक कमी असली तरी ती स्थिर राहील, पण पंधरा जानेवारी नंतर खरा खेळ सुरू होईल. इतर राज्यांमधला जो काही शिल्लक साठा आहे तो पूर्णपणे संपल्यामुळे पुरवठ्यातली दरी प्रचंड वाढेल आणि तेव्हापासून भावांमध्ये मोठी तेजी अपेक्षित आहे. ही परिस्थिती फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वोच्च बिंदूवर पोहोचण्याची शक्यता आहे, जिथे पुरवठा सर्वात कमी आणि भाव सर्वाधिक असतील.
थोडक्यात सांगायचं झालं तर या येऊ घातलेल्या भाववाढीमागे ही पाच प्रमुख आणि ठोस कारणं आहेत. एक, सप्टेंबर नोव्हेंबर लागवडीत झालेली ऐंशी टक्क्यांची प्रचंड घट. दोन, एकरी उत्पादनात आलेली मोठी घट. तीन, मध्य प्रदेश आणि राजस्थानमधला साठा पूर्णपणे संपलेला असणं. चार, गुजरातच्या मालाची खराब गुणवत्ता आणि पाच, संपूर्ण देशाच्या पुरवठ्यासाठी केवळ आणि केवळ महाराष्ट्रावर अवलंबून असणं.
आता या संपूर्ण विश्लेषणाचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, या परिस्थितीचा आपल्या शेतकऱ्यांसाठी नेमका काय अर्थ आहे आणि त्यांनी येणाऱ्या काळात कोणती भूमिका घेतली पाहिजे?
मूळ समस्या अगदी सोप्या शब्दांत सांगायची तर बाजारात एक पुरवठा पोकळी निर्माण झाली आहे, सप्लाय व्हॅक्यूम. म्हणजे जो कांदा सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये लागून जानेवारीत बाजारात यायला हवा होता, तो मोठ्या प्रमाणात शेतात उगवलाच नाही. त्यामुळे बाजारात एक मोठी जागा रिकामी झाली आहे, जी भरणं आता जवळपास अशक्य आहे.
आणि यामुळेच तो मूळ प्रश्न निर्माण होतो जो शेतकऱ्यांनीच विचारला आहे की गुजरातचा कांदा दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करू शकत नाही, इतर राज्यांचा माल संपलेला आहे, तर मग बाजारात कांदा आणायचा कुठून? हाच प्रश्न बाजारात येऊ घातलेल्या त्या भूकंपाची तीव्रता आपल्याला दाखवून देतो.
कांदा बाजारातली ही बदलती आणि अत्यंत महत्त्वपूर्ण परिस्थिती आहे आणि यावर आमचं बारीक लक्ष आहे. पुढच्या प्रत्येक घडामोडीवर अचूक आणि सविस्तर माहितीसाठी कृषी साथीला सबस्क्राईब करा, जेणेकरून योग्य वेळी योग्य माहिती थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटूया एका नवीन विश्लेषणामध्ये. धन्यवाद.